रस्ता आहे तिथं असा जायचा, तुम्ही पाहू शकता. एकदम जुनी अशी घरं आहेत, दगडाची बांधकामं केलेली आहेत सगळी. बघा अशी दगडाची बांधकामं केलेल्यासारखेच आहेत सगळं. इथं आतमध्ये कार आणत नका जाऊ, इथं लावायचे ना प्रॉब्लेम आहेत. तुमची गाडी असेल तर बाहेर कुठेतरी पार्क करा. ही अशी छोटी वाट आहे, एकच गाडी येईल जाईल. ही घरं बघा एकदम जुन्या स्टाईलची. हे बघा आपल्याकडे स्टील वापरलं जायचं ना, आता हे लाकडाचे खांब तेव्हा वापरले जायचे. हे बघा आपण पोचलो आता गुरु मंदिर बाळाप्पा महाराज मठाकडे जाण्याचा मार्ग. हे मंदिर आहे आणि हा मंदिराचा एंट्रन्स आहे. खूप सुंदर असा एंट्रन्स आहे.
चोळप्पांचं नाही, बाळाप्पांचं.
खाली बघा, पांढऱ्या चौकरीत पाय ठेवू नका, त्यात स्वामींचे पावलं आहेत. पांढरे चौकर सोडून चालायचं. व्हाईट जे स्क्वेअर दिसतंय ना त्यात पाय ठेवू नका.
चोळप्पा महाराजांचं मठ कुठं आहे?
स्वामींचे पावलं दिसतील, उमटले तर आतमध्ये दिसतील तुम्हाला पोस्ट.
आ चोळप्पा महाराजांचं सरळ जायचं का?
तिकडे पुढे आहे, चला मी सांगते.
समाधी मठ म्हणा,
समाधी मठ आहे हा बाळाप्पांचा.
आतमध्ये तुम्हाला दिसतील.
हे बघा इथं ना आल्यावरती लोक सांगतात, हे जे व्हाईट कलरच्या अशा खुणा केलेल्या आहेत ना, त्याच्यामध्ये असे स्वामींचे पावलं उठलेली आहेत.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे जानू, हे बघ इकडे ये.
तर त्याच्यामध्ये आपल्याला पाऊल द्यायचे नाहीत. हे बघा इथं दिसू शकतात,
हे बघ, ह्याच्या पायरीवर पूर्ण दिसतंय.
ह्या पायरीवर पूर्ण दिसत आहेत.
पण हे एवढं कसं राहिलंय?
हे 2017 साली रिनोव्हेशनचं काम झालं.
हा,
ते फरशा काढताना पावलं उमटायला लागले, त्यामुळे बंद केलं काम.
म्हणजे हे
स्वामींची इच्छा होती जुनं ते सोनं.
त्यांच्याकडून घे ना थोडं हे करून.
2017ला, जरा सांगा जरा माहिती आतमध्येच काय.
आतमध्ये जा, जावा तुम्ही आतमध्ये.
2017ला हे बोलतायत की ना रिनोव्हेशनचं काम चाललेलं, त्या लाद्या काढायला घेत होते, तर तेव्हा लाद्यांवरती सगळे असे पावलं उमटलेली आहेत. त्या मगाच्या याच्यामध्ये एकदम स्पष्ट दिसत होतं. परत ह्या याच्यात बघूया, फरशीत दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा याच्यामध्ये पण तुम्हाला दिसू शकतोय. हे बघा इथं पण हा एक पाय बरोबर दिसून येतोय. व्हिडिओ दिसतोय का नाही माहिती नाही, नाही मग ते दिसेल. 2017. असे किती लाद्या आहेत? लाद्या किती आहेत? नाही ना, असे टोटल मोजल्यात तुम्ही किती आहेत?
इथून आले हे इथून इथून ये.
कुठं यायचं मधना ना? कशात पाय ठेव मधल्यात ना? आणि किती नंबर,
तिथं नाही पेटवायचा.
किती नंबर म्हटलं तुम्ही? 2 नंबर.
तुम्ही पाय असे हे करत तिकडे.
इथे स्पष्ट दिसतोय बघा,
मी पण पाय तिकडे.
ह्याच्यावर एकदम स्पष्ट दिसतोय पाऊल,
वहिनी वहिनी वहिनी, पटकन दिसत नाही.
एकदम स्पष्ट दिसतोय याच्यामध्ये पाऊल. बऱ्याच लाद्यांवरती येत. पण एवढं आहे या मंदिरामध्ये आल्यावर आहे ना, बाहेरच्या वातावरणापेक्षा ना इथं आतमध्ये गार वाटतंय. थंडी तर होतीच इथं, पण आता दुपारचा टाइम झालेला आहे ऑलमोस्ट. किती वाजले बघा, 2 वाजत आलेले आहेत. पण आतमध्ये एकदम गार वाटतंय, एकदम शांत. लाकडाचं बांधकाम आहे. मंदिराच्या बाहेर अजून एक हे रामांचं मंदिर आहे, त्याचं रिनोव्हेशनचं काम चाललेलं आहे. पाहू शकता तुम्ही, रिनोव्हेशनचं काम चाललंय. गौऱ्या.
गुरु मंदिराचं दर्शन आमचं आता झालं. आता आम्ही पुढे जाणार आहे समाधी मठाकडे. चोळप्पा महाराज आहेत, त्यांच्या इथं स्वामींनी समाधी घेतलेली आहे. तर आम्ही आता तिथं दर्शनाला जाणार आहे. व्हिडिओ ती पुढची मी आता लवकरात लवकर पोस्ट करेल. ही व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.